अश्लील व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर प्रसारित करून बदनामी करून तुमच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करू आणि तुमचे राजकीय कारकिर्दी संपवून टाकू अशी धमकी देऊन दोन महिलांसह कथित पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैय्या बॉक्सर याने माजी आमदाराला एक कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केल्याची घटना घडली होती. या संदर्भात माजी आमदारानं कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद केली होती. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर कोतवाली पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्र फिरवत एका महिलेसह या कथित पत्रकाराला ताब्यात घेतलंय. यावेळी कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी नागरिकांना आवाहन केले की खंडणी तसेच वसुली संदर्भात कोणाबाबतही तक्रार असल्यास बिनदिक्कतपणे पोलिसांशी संपर्क साधून फिर्याद द्यावी.
कोतवाली पोलीस स्टेशन, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी काल एक माजी आमदार साहेब यांनी फिर्याद दाखल केली की त्यांना एक महिला आणि एक पत्रकार हे अश्लील व्हिडिओ त्यांच्याकडे आहेत असं खोटं सांगून ब्लॅकमेल करून एक्स्ट्रॉशनची, खंडणीची मागणी करत आहेत. त्या अनुषंगाने आपण त्यांची फिर्याद सविस्तर दाखल करून आणि फिर्यादीनंतर जे तपासामध्ये निष्पन्न झाल्या गोष्टी पुराव्यावरून वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देऊन आपण त्याच्यामध्ये सदर गुन्ह्यात पत्रकार आहेत. सुरुवातीला पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर असे ते पत्रकार आहेत, त्यांना आपण अटक केलेली आहे गुन्ह्यामध्ये. तदनंतर जी महिला आहे त्रास देणारी त्यांना, तिलाही आपण आज सकाळी ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. आज रोजी त्यांना आपण मान्य न्यायालयात हजर करतो आणि मी सर्व सोशल मीडियाद्वारे सर्व समाजाला एक आवाहन करतो, अशा पद्धतीने सदर पत्रकार अथवा अशा पद्धतीने कोणी कुठली मागणी खंडणी मागण्यासाठी कॉल, मेसेज किंवा धमकी दिली असेल तर आपण अहमदनगर पोलीस अथवा कोतवाली पोलीस स्टेशनला संपर्क करा. आपली फिर्याद सविस्तर नोंदवून त्याच्यावर नक्की कारवाई करण्यात येईल.